नमस्कार सगळ्यांना. तर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पहिल्याच दिवशी झालेला आहे राडा. तर सर्वांना माहीतच असेल की बिग बॉसने जी ज्या ज्यांनी ज्यांनी करन्सी स्वीकारली नाही, आपल्या स्वतःसाठी ज्यांनी म्हणजे स्वार्थ साधला, त्यानंतर यांचं घरातलं पाणी बंद झालेलं आहे. आणि त्याचबरोबर निक्की तंबोळी आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये सुरुवातीलाच भांडणं सुरुवात झालेली आहे. कारण बिग बॉसने सर्वांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवलं होतं आणि त्यावेळेस वर्षा उसगावकर लिपस्टिक लावायची राहिली होती, म्हणजे मेकअप करत होता स्वतः, आणि बाकीचे सगळे सदस्य जे आहेत त्या लिव्हिंग एरियामध्ये आलेले होते. तर जी निक्की तंबोळी आहे ही तर सर्वांना माहितीच आहे कशी आहे, ती नाही मोठ्यांचा आदर करते आणि काहीच करत नाही. तर तिने तेच सुरुवात केली आहे. आली आणि वर्षा उसगावकर यांना बोलायला लागली की काय मॅम तुम्ही काय करताय, चला लवकरात लवकर. तर वर्षा उसगावकर म्हटल्या तू तर चांगली तयार झाली आहे, आणि खरंच ती तयार होऊन गेलेली होती. तर वर्षा उसगावकर बोलल्या की तू तर तयार झालेली आहे, थांब मला लिपस्टिक लावून येऊ दे. तर ती बोलते की लिपस्टिक नंतर लावा, पहिल्यांदा इकडे या आणि बसा. तर असं सर्व काही घरामध्ये होत आहे. आणि लाईव्ह फीडचं झालं तर आज रात्री लाईव्ह फीड चालू उभी होऊ शकतंय बिग बॉस मराठीचं. तर लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.